व्यवसाय म्हणजे आधी पहिल्यांदा पाहिजे कष्ट करायची तयारी, पेशन्स पाहिजेत आपल्याला, आणि पेशन्स असले, कष्ट असले तर यश हमखास आहे. मोरक्या जर मागे सरला तर तर पाठचे पण सैनिक डळमळतात. एक म्हणजे पुढे जायची मानसिक तयारी हवी, आणि जे आपण कष्ट करतो ना ते आनंदान केले ना तर या सगळ्याचं उत्तरच आहे ते, की त्याचा त्रास नाही होत आपल्याला. आणि आपण चांगलं वागलं तर आपल्याला समोरची माणसं पण चांगली वागतात. माणसाला भीती का वाटते, अनसिक्युअर का होतो? आपल्या कामावर आपण जर विश्वास ठेवला ना तर नाही काय होत. आणि पैसा हा सर्वस्व नाही आहे माझ्या दृष्टिकोनातून. आज पैसा असेल नाही तर नसेल, सगळे दिवस मी बघितलेत. समाधान, आनंद शोधायला शिका, समाधान आणि आनंद.
आज आहे तिसरा दिवस देवी चंद्रघंटाचा. देवी चंद्रघंटा जिचे रूप शांत, तेजस्वी आणि धैर्यशील आहे, ती सौंदर्य आणि धैर्याची देवी मानली जाते. आज आपल्यासोबत एक अशा स्त्री आहेत ज्यांनी मातीला रूप देऊन सौंदर्यपूर्ण कलाकृतींची निर्मिती केली आहे. आपण बोलत आहोत रसिका दळी यांच्याबद्दल, ज्या भूमी पॉटरी अँड क्ले स्टेशनच्या फाउंडर आहेत.
भूमी पॉटरी आणि क्ले स्टेशन हे म्हणजे मातीचं युनिट आहे. आपण जे पर्यावरण पूरक ज्या गोष्टी म्हणतो तर ते प्रत्यक्षात आणण्यासाठी आपण याच्यात पडलो आहे. आणि दुसरा असा होता की महिलांना काहीतरी रोजगार द्यावा या उद्देशाने मी चालू केलेलं आहे. हे सुरुवात अशी झाली की मी मुंबईत राहत होते आणि मुलं शिक्षणासाठी होती म्हणून, आणि मुंबईत राहताना असं थोडंसं मी बिझनेस माइंड आहे स्वतः आहे, म्हणजे आहे ती धडपडी. मी मुलं तिथे शिकत होती, मी आठवड्यातले चार दिवस मुंबईत राहायचे आणि तीन दिवस इकडे गावाला यायचे. असा जवळजवळ नऊ वर्ष प्रवास केला मी. आणि तेव्हा असं होत झालं की चार दिवस मी जेव्हा जायची ना तर इथून मी जेवण करायला वगैरे मुलगी ठेव बाई ठेवली होती तिथे, त्याच्यामुळे तो प्रश्न नव्हता मला. पण मुलं कॉलेजला गेली, शाळेत गेली की मी काय करणार, मग मी काहीतरी करायचं या उद्देशाने सगळीकडे फिरायचे. इथून मी आधी डायरेक्ट गेलेली, म्हणजे खेडेगावात तून तशी शहरात गेले. माझं माहेर रत्नागिरी, सासर इथे गुहागरला. मुंबईचा काही संबंध नव्हता, पण इथे शाळा नव्हत्या, शाळेचं साधन नव्हतं. आत्ता शिक्षणाच्या सोयी थोड्या थोड्या झाल्या आहेत. म्हणजे एस टी प्रवासाला प्रवास पण एस टी दिवसातून दोनदा यायची आमच्या इथे, त्याच्यामुळे त्यांचे क्लास वगैरे. आणि माझं शिक्षण बी एस सी रत्नागिरीत झालेलं, त्याच्यामुळे शिक्षणाची मला आवड होती. आणि आम्ही भावंड जी होतो ना ती सगळी शिकलो.
बहिणी आम्ही सगळ्या आणि भाऊ पण माझा. त्याच्यामुळे शिक्षणाची मला ही होती की जेणेकरून मुलं शिकली पाहिजेत. हा एक माझा मोटो होतो म्हणायचा ना, पण तसा होता. मग ती कॉ कॉलेजला शाळेत गेली की मग दिवसभर मी काय करणार? मग मी दिवसभर झोपून राहणं काय माझ्या याच्यातच नव्हतं. म्हणून मग मी काय करायचे की पहिलं मुंबई ट्रेनने प्रवास करायला शिकले. म्हणजे इथून गाडी असायची खरी माझ्यासोबत, म्हणजे मला इथून पाठवायचे की तू नाही त्या काय भानगडीत पडू नकोस म्हणजे काय. पण मी म्हटलं ग ड्रायव्हरवर किती दिवस अवलंबून राहणार आपण, म्हणून मग मी ईस्ट वेस्ट मुंबई शिकले आधी प्रवास, म्हणजे कल्याण ठाणं कसं जाऊ जातो आपण वगैरे. आणि आत्ता असं झालं आहे की मला मुंबईतला तू ॲड्रेस दिलास तर कुठेही मी मुंबई फिरते, म्हणजे कुठेही जाते, म्हणजे मला त्याचं काय आता हे नाही राहिलं आहे. असं करता करता आम्ही ज्या एरियात राहत होतो तो गुजराती एरिया होता आणि गुजराती एरिया असल्यामुळे ते कुंदन वर्क करायचे त्या त्या गुजराती बायका त्यांच्या घरातून वगैरे. मग मी कुंदन वर्क करायला शिकले तिथे. ते करता करता ॲक्रॅलिकच्या पणत्या केल्या मी. आणि मी म्हटलं की ॲक्रॅलिकच्या पणत्या आपण करून बघाव्यात, मग त्या चांगल्या जमल्या वगैरे. आणि मी म्हटलं मग माझ्या आजूबाजूच्या तिथे महिला करतायत ना, तर त्यांना काहीतरी रोजगार द्यावा, हे तेव्हा डोक्यात आलं, म्हणजे मुंबईत. आणि म्हणून मग मी रिलायन्सच्या घणसोलीच्या मॉलमध्ये गेले डायरेक्ट होते भेटायला त्यांना. कोणी नाही सोबत, मी एकटी गेले आणि त्यांचं जे ऑफिस आहे सेल्स ऑफिस डिपार्टमेंट, तिथं जाऊन भेटले. मी म्हटलं अशी अशी मी ॲक्रेलिकच्या पणत्या करते, तर काय करता येईल? ते म्हणाले मॅडम हे सगळं बरोबर आहे, पण तुम्ही ॲक्रेलिकपेक्षा मातीच्या का पणत्या करत नाही आहेत? मग मातीच्या पणत्या कशा करता येतील? मग मी त्या मातीच्या पणत्या कुठे बनतात? तर सायनला. मग मी सायन कुंभारवाड्यात गेले, तिथे फिर फिर फिरले, सगळं घेतलं सगळं साहित्य आणि त्या घरी येऊन नीट त्याला कलरिंग केलं, सगळं केलं आणि मग घेऊन गेले त्यांच्याकडे. लिटरली मी वीस फेऱ्या मारल्या असतील रिलायन्सच्या त्या ऑफिसला. ते म्हणायचे आज असं करा, उद्या म्हणायचे तसं करा. मग ते करता करता शेवटी त्यांना मी म्हटलं मी ऑर्डर घेतल्याशिवाय तुमची जाणार नाही, इथून हलणार नाही, मी तुम्ही सांगाल तेवढ्या फेऱ्या मारणार. मारल्या मी फेऱ्या आणि पहिलीच एक लाख पण त्यांची ऑर्डर घेतली त्यांच्याकडनं. आणि मग त्यांनी सांगितलं की अरे की तुम्ही मातीमध्ये काहीतरी काम करा आता. मग मी मातीमध्ये काम करताना असं लक्षात आलं, मी सायन कुंभारवाड्यात जायचे, तिथे मातीच्या वस्तू करायला शिकले व्हीलवर वगैरे.
आता समोरून मागणी होती ती मातीच्या भांड्यांची. पण मातीपासून नक्की भांडी बनवतात कशी, हा व्यवसाय नक्की चालतो कसा, याचं बेसिक शिक्षण घेणं फार महत्त्वाचं होतं.
सायनला गेले मी, मी हाती वस्तू करायला शिकले. नंतर असं लक्षात आलं की दिवसाला मी दहा ते वीस बनवू वस्तू बनवू शकेन.
मग जर माझी मजुरी मी काढली तर वीस वस्तू म्हणजे एक वस्तू समजा पाचशे रुपये वी दोनशे रुपयाला पडली, ती मजुरी काढली, सगळा खर्च काढला, तर मग माझ्या वस्तू घेणार कोण? कोण नाही घेणार. मग हा माल मुंबईत स्वस्त येतो कुठून, तो कसा काय होऊ शकतो, याचा मी अभ्यास करायला सुरुवात केली. मग असं लक्षात आलं की गुजरातमधून माल पाच रुपयाची जर ती वस्तू येते तर माझी पाच पन्नास रुपयाला घेणार कोण? आणि एक माणूस व्हीलवर वीस वस्तूंशिवाय करू शकत नाही, त्याची ताकद संपते दिवसभरात तेवढ्या ह्याची. मग प्रोडक्शन निघणार कसं आणि ते परवडणार कसं? मग मी गुजरातमध्ये कशी वस्तू बनते असं लक्षात आलं माझ्या. मग ते गुजरातमध्ये मी गेले तिथे तेव्हा गुजरातमध्ये आणि त्यांचं टेक्निक बघितलं, पण मला स्वस्त बसवत नव्हतं की मला जे फिनिशिंग हवंय ते नव्हतं गुजरातलं मातीच्या वस्तूंचं. मग मी तिथे अभ्यास केला जरा, काय कुठे काय आहे नेमकं. तेव्हा असं समजलं मला की आशिया खंडातलं एक नंबरचं पॉटरीचं युनिट म्हणजे माती अर्धन मातीवर काम करणारं युनिट बेळगावला आहे, खानापूरला. मग मी खानापूरला गेले तिथे आणि खरोखर शंभर एकरवर युनिट आहे आणि सगळ्यांनी तुम्ही बघण्यासारखं आहे ते, की जे अगोदर शिवाजी महाराजांच्या काळात जे मातीचे घडे यायचे ध धान्य साठवण्यासाठीचे, ते तिथूनच यायचे. ते फार जुनं, तिथे घरोघरी कामं चालतात ही. हां, आणि तिथे असं लक्षात आलं की की तिथे मला असं काही गोष्टी जाणवल्या, पण मग मी असं लक्षात आलं की तिथे शिकून घ्यावं, की तिथे माती प्रिपरेशन म्हणजे माती कशी तयार करतात त्याचा मी अभ्यास केला. पण तरी मी स्वस्थ नव्हते त्याच्यात, श्वास म्हणजे असं मला काहीतरी कमी पडते असं वाटलं. आणि मग नंतर परत अभ्यास म्हणजे नंतर चौकशी करा, इकडे करा, तेव्हा लक्षात आलं की दिल्लीजवळ खुर्जाला पॉटरीची पंढरी आहे, तिथे सिरॅमिकचं काम चालू होतं सगळीकडे आणि आधुनिक प्रमाण आहे, मशिनरी बसवलेलं. मग मी खुर्जाला जाऊन आले तिथे, आणि खुर्जा, खानापूर आणि गुजरात असं मिळून हे युनिट आलं आहे की ही जी ढलाई सिस्टीम आहे ती महाराष्ट्रात नव्हतीच आहे. हां, महाराष्ट्रात ही ढलाई सिस्टीमच नाही आहे, ही आपण आणली महाराष्ट्रात, ही दिल्लीवरून खुर्जावरून ही सिस्टीम आपण आणली. ही याला पण सिस्टीम नाही आहे बेळगावला. तर ते तीन चार जणांचं फ्युजन करून हे युनिट बसलं. ह्या हे युनिट एवढं सुंदर रन होत होतं की आपण यांना ट्रेनिंग दिलं, सगळं दिलं, आणि दुर्दैवान कोविड आला. आणि दुसरं असं झालं की हे युनिट, ह्या युनिटची वस्तू सगळ्या आपल्या दुबईला जात होत्या, ते दातार अल मदिना मॉलमध्ये जात होत्या, दात धनंजय दातारांच्या इथे तीन चार वेळा लोड गेली आमची त्यांच्या इथे. आणि कोविड झाला. कोविड झाल्यानंतर मग माणसं कमी झाली यायची. त्या दरम्यान मी फेसबुक हँडल करायला शिकले वगैरे. म्हणजे मी मुंबईत गेले ना तर ती लॅपटॉप शिकण्यापासून असेल तर की जी बाई, कारण माझ्या मी जेव्हा कॉलेजला होते तेव्हा लॅपटॉप नव्हतेच, कम्प्युटर होता तो मोठ्या रूम एवढा होता. आणि मी कॉलेज करून जी आले ती एकदम खेडेगावात आले. मधली दहा वर्ष माझी ब्लँक गेलेली आहेत, म्हणजे जगाशी संबंध नाही असा झाला होता. पण मग मी मुंबईत मुलांच्या निमित्तानं गेले तेव्हा लॅपटॉप शिकले, काही गोष्टी शिकायला सुरुवात केल्या आणि मी फेसबुक तिथे शिकले वापर वापर करायला. आणि मी इथे जेव्हा कृपाला ते हे सांगत होते की आपण फेसबुकचा वापर करूया कृपासाठी वगैरे, तर तेव्हा सगळी जुनी जुनी माणसं होती ना, त्यांना ते तेवढं पटत नव्हतं की ही काहीतरी वेड्यासारखं सांगते. आणि मग त्याचा प्रत्यय असा आला की कोविडमध्ये सगळंच बंद पडलं, की मार्केटला माणसं जायची बंद पडली, सिस्टीम बंद पडली आणि सगळं बंद पडलं. मग असं झालं की कृपामध्ये कोणीतरी लक्ष घालणं गरजेचं आहे. मग मी ह्या युनिटमधलं लक्ष कमी केलं आणि पुढे कोण चालवणार शेवटी काय, याच्यात सुद्धा आहे ना कला आहे, या ह्याच्यात थोडंसं लक्ष घालायला लागतंय. आणि मग नाविन्य आणायचं असेल तर मला तेवढा वेळ देता येत नव्हता, कारण मी कृपामध्ये एंट्री केली होती. मग मी असं केलं की एक युनिट असंच उभं करून दिलं मी. माझं हे अर्धच सामान आहे, आता पाव सामान आहे. हां, मग मी एक युनिट कर्जतजवळ उभं करून दिलं आम्ही, मग तिथे जाऊन प्रत्यक्ष ट्रेनिंग देऊन सगळं बसवून दिलं.
पारंपरिक व्यवसायाला आधुनिकतेची जोड दिली की व्यवसाय यशस्वी होतोच. त्यासोबत अजून एक गोष्ट घडते, ती म्हणजे तुमच्या प्रोडक्टचा दर्जा सुधारतो.
नाही त्याच्यामुळे त्यांना फिनिशिंग नाही आहे. मग त्या वस्तूला डिमांड येणार कशी? किंवा भाजण्याची प्रोसेस अजून माहीत नाही आहे. म्हणजे मी आत्ता परवा मालवणला गेले होते तर तिथे सांगते सगळ्यांना की मी भाजण्याची प्रोसेस तुम्हाला मी शिकवते कशी काय आहे ती. पारंपरिक आहे, बरोबर आहे, पण त्याला तुम्ही थोडीशी जोड दिली तर आपण पुढे जाऊ शकू किंवा हा व्यवसाय चांगला आहे.
भूमी पॉटरी आणि क्ले स्टेशनने मोठ्या प्रमाणात स्थानिकांना रोजगार दिले.
कोविडच्या कालावधीत माझ्याकडे पन्नास बायका होत्या, मी पन्नास जणींना रोजगार दिला आहे. हो, दोन ठिकाणी युनिट होतं, इथून पलीकडे एक आपले केलं होतं मी शेड, मी मग बंद केलं, एवढं मॅनेज नाही व्हायला लागलं मला. आणि एकदा लीग तुटली ना कोरोनामध्ये ती ती परत जोड जोडायला मी आळस पण केला, हे पण सांगते मी तुला नंतर.
कारण त्या कालावधीत असं झालं की माझे वडील आजारी पडले, मग वडील एक्सपायर झाले वगैरे, त्यांच्यासाठी फिरायला लागत होतं. मग मी म्हटलं न, मग तो आळसच झाला म्हणजे माझ्याकडून त्या सगळ्या ह्याच्यात.
असं जरी असलं तरी भूमी पॉटरी आणि क्ले स्टेशन अजूनही सुरू आहे.
हां, जेवढं चालेल त्यांच्या ह्यानं इथे पर्यटक येतात, जेवढे घेतात तेवढे हे करतात, तेवढाच सेल होतो. जेवढा आहे तेवढ्यांचं भागलं तरी बास झालं म्हणजे असं.
कुठलाही व्यवसाय करत असताना आव्हानं येतातच. भूमी पॉटरी आणि क्ले स्टेशन याला अपवाद नाही आहे.
मी जेव्हा हे शिकायला घेतलं तेव्हा माझे सासरे आजारी पडले, बेड रिडन झाले आणि माझे मिस्टर एकुलते एक, तर त्यांना टाकून पण जाता येत नव्हतं. मग मी असं केलं की मी इथून कर्नाटकला खानापूरला इथून पहाटे निघायची, हा राजा घेऊन, माझा जो ड्रायव्हर आहे तो पहाटे चार वाजता तो आणि मी निघायचो इथून, चारच्या आसपास इथून निघायचो पहाटे. अकरा साडे अकराला आम्ही कर्नाटकला त्या खानापूरला पोचायचो आणि बारा वाजल्यापासून माझं ट्रेनिंग सुरू व्हायचं. संध्याकाळी सहाला ट्रेनिंग संपायचं माझं. सहाला मातीच्या ह्याच्यातून मी आंघोळ करायची तिथे कुठेतरी आणि परत राजाला सांगायचे तू स्टार्टर मार. आम्ही पहाटे चार वाजता इथे यायचो. असा दर आठवड्याला मी केलं ट्रेनिंग हे आणि हे मी बेचाळीसाव्या वर्षी केलं. हां, म्हणजे तेव्हा जर आळस केला असता ना तर ते शिकलेच नसते मी. इवन तेव्हा सगळी मला सांगत होती, म्हणजे एक गोष्ट घेण्यासारखी आहे की मग तू आता नको बस ना आता घरात, कशासाठी हे करतेस काय असं सगळं आहे. आणि नाही मी म्हटलं मा हे युनिटसुद्धा माझ्या हिमतीवर मला उभं करायचं आहे. यांना म्हटलं होतं मला तुमच्याकडून एक पैसा नाही घ्यायचा आहे.
पण व्यवसाय म्हटलं की भांडवल उभारणी आलीच. रसिका दळी यांनी व्यवसायासाठी लागणारी भांडवल उभारणी नक्की कशी केली?
मग मी असं सर्च केलं सगळीकडे करत होते की कुठून पैसे उभे करता येतील किंवा काय करता येईल. तर असं लक्षात आलं की त्याच दरम्यान मोदी नुकतेच आले होते आणि त्यांनी खादीमध्ये हे केला होता, खादीमध्ये प्रगती आणली. नाही तर खादी हे डबघाईला गेलेलं होतं. म्हणजे मला कोणाच्या पक्ष किंवा याच्यासाठी नाही, पण एक गंमत म्हणून सांगते. आणि मी त्यांची वेबसाईट त्याच दरम्यान एक कम्प्युटर शिकत होते ना मी, जरा स्वतःला असं हे समजत होते <laughs> आपण समजतो जरा असं. तर मी ती वेबसाईट बघितली खादीची आणि त्याच्यावर स्कीम वाचल्या, अमुक वाचलं आणि त्या स्कीमच्या ह्याच्याखाली नंबर दिलेले होते आणि ते नंबर मी घेतले, म्हणजे नंबरवरून ट्राय केली, मोबाईल नंबर नंबर मोबाईल होते, लँडलाईन होते, जे काही दहा बारा नंबर होते त्यांचे तेव्हा दिलेले त्या ह्याच्यात. तर त्या नंबरवर मी कॉल केले इथून की मला ही स्कीम समजून घ्यायची आहे, खादीची काय आहे तुमची स्कीम, काय कसं काय. तर दहा नंबरला मी प्रत्येक नंबरला मी दहा दहा वेळा ट्राय केली. असं चार दिवस केलं, म्हणजे आज सुट्टी असेल उद्या, एकही फोन माझा उचलला गेला नाही. मी म्हटलं आत्ता हे ह्यांना आता दाखवायचं आपण, म्हणून मी सी एम ओ ऑफिसला डायरेक्ट फोन केला. मी म्हटलं असं असं मी एका खेडेगावातली आहे, त्यातल्या त्यात लिहिता वाचता येण्यासारखी मी आहे असं मला वाटतं माझ्या गावात. जर माझी ही परिस्थिती असेल की फोन उचलले जात नाहीत, परत मी म्हटलं रेकॉर्ड ठेवलं आहे मी, तेव्हा टेलिफोन ऑफिस असायची, ऑपरेटरची ऑफिस, तर त्यांच्याकडून मी रेकॉर्ड घेतलं होतं, मी ह्या नंबरला फोन किती वेळा केलेत माझ्या इथून. तर ते जर उचलले जात नाही आहेत, म्हणजे माझ्या जर मी जर लिहिता वाचता येणारी आहे तर सर्वसामान्य स्त्री काय करणार, आणि मग ह्या स्कीमचा तुमच्या काय उपयोग आहे. मग ते दिल्लीतून सूत्र हलली आणि जिल्ह्यातला पहिला माझा ऑनलाईन फॉर्म भरला गेला असेल खादीसाठीचा. एवढं केलं मी, फॉर्म भरला आणि नंतर मग ती स्कीमची माहिती झाली. मग बँकेत जायचं पाळी आली. बँकेत मी क तशी कधी गेलेलीच नाही, काय जाण्याचा संबंधच नाही ना, पैसा हातात मिळत होता, बँकेत कशाला जायचं काय. मग ते साहेब म्हणायला लागले की तुम्हाला जर लोन हवं असेल, मी आणि किती लाखाचं घेऊन गेले होते असेल असं तुला वाटतंय, पाच लाखाचं घेऊन गेले होते मी, की माझी अपेक्षा अशी की मी फेडणार किती, तर पा पाच लाख रुपये. मग मी गेले पाच लाखाचं त्यांच्याकडे, म्हटलं मला असं असं, म्हणाले हो मॅडम पाच लाख काय, तुम्हाला ही स्कीम भरपूर मोठी आहे की तुम्ही वाढवून द्या ना, की तुम्हाला जे काही मटेरियल इथे बसवायचं आहे, अमुक करायचं आहे, तमुक करायचं आहे. मी आले परत घरी, ह्यांना म्हटलं की अहो साहेब असं असं म्हणतायत, काय करूया. तर ते म्हणाले तू काय ह्या भानगडीत पडू नकोस, तुला किती पैसे हवेत ते सांग, मी देतो. मी म्हटलं अहो ते नको आहेत मला, मला स्वतःहून करायचं आहे. मग ओढून ताणून ते आम्ही नऊ लाखाला बसवलं. माझी असं की माझी भावना अशी की मी फेडू किती शकणार, ह्याच्यावर काय मी पैसे फेडू शकणार, अशी भावना होती एक म्हणजे माझी. बँकेत गेले परत, बँकेचे साहेब म्हणाले वहिनी असं काय करताय तुम्ही, सा शेटना बोलवा बघू इकडे, शेटना बोलवून आणा, मी बोलतो त्यांच्याशी, स्कीम तुम्हाला लागू आहे ही, तुमचं पास झालेलं आहे वरतून प्रपोजल, आणि तुम्ही असं का करताय, तुमचं वीस लाखाचं पास झा तुमचं पंचवीस लाखाचं पास झालेलं आहे, तुम्ही असं का करताय. मग परत आम्ही आलो परत घरी, हे म्हणाले तू काय करशील हे मला पटत नाही आणि हे बँकेचं पण काय मला पटत नाही. सगळं गोळा करून तेरा लाखाचं केलेलं हां परत.
परत साहेबांनी मला घरी पाठवलं नाही. तुम्ही म्हणाले, मग शेवटी साहेबांना म्हटलं हे बघा हे शेवटचं आहे आता, हे एकोणीस लाखाचं मी आणलंय तेवढं घ्या, बघा जमलं तर द्या, नाही तर विषय सोडून टाका तुम्ही. मग ते लोन मला एकोणीस लाखाचं पास झालं. पण तेव्हा सुरुवातच होती ती, तेव्हा ते ट्रेनिंग असायचं दहा दहा दिवसाचं, की बिझनेस कसा करावा, की महिलांना द्यायचं होतं ना सरकारकडून. सुरुवातीचीच बॅच एकदम, जेव्हा स्कीम जाहीर झाली तेव्हा सुरुवातीचीच. मग दहा लाखाचं दहा दिवसाचं ट्रेनिंग होतं. दहा दिवसाचं ट्रेनिंग असताना ट्रेनिंग असं होतं की सकाळी दहाला सुरू व्हायचं ट्रेनिंग आणि संध्याकाळी पाच वाजता संपायचं. मी आता ह्यांना म्हटलं की माझं माहेर जवळ होतं तिथेच, मी ह्यांना म्हटलं काय करू, मग हे म्हणायला लागले मी नाही आहे इथे, तू काय ह्या भानगडीत पडू नकोस, तुला ते लोन पण नको, ते सबसिडी पण नको, तू कशाच्याच भानगडीत पडू नकोस. पण म्हटलं नाही, मी आता केलंय ते पुरं करू दे ना मला. मी लिटरली दहा दिवस सकाळी इथून जायचे दहा वाजता रत्नागिरीला, तीन तासाचा प्रवास करून सकाळी दहा वाजता ट्रेनिंगला बसायचे तिथे, संध्याकाळी पाचचं ट्रेनिंग सु संपवून रात्री आठ नऊ वाजता इथे यायचे. गाडी दिली होती मात्र यांनी, असं नाही आहे, पण प्रवास केला मी तो. आणि त्या दहा दिवसात मी ते ट्रेनिंग करताना तिथे पहिला नंबर काढला त्यांच्या सगळ्या ह्याच्यात. तेव्हा आमचे घरातले सगळ्यांचे डोळे उघडले की नाही, ही काहीतरी करू शकते. आणि असं ते हे ट्रेनिंग उभं राहिलं, हे युनिट उभं राहिलं. ट्रेनिंग कंप्लीट झालं, लगेच कंप्लीट झाल्याबरोबर माझी सबसिडी मला मिळाली आणि म्हणजे लोन मिळालं, सबसिडी मिळाली आणि युनिट उभं राहिलं.
पण व्यवसाय म्हटलं की फक्त भांडवल उभारणी करून चालत नाही. त्यामुळे व्यवसाय करू इच्छिणाऱ्या तरुणांसाठी रसिका दळी यांचा हा संदेश फार महत्त्वाचा आहे.
व्यवसाय म्हणजे आधी पहिल्यांदा पाहिजे कष्ट करायची तयारी, पेशन्स पाहिजेत आपल्याला, आणि पेशन्स असले, कष्ट असले तर यश हमखास आहे. मोरक्या जर मागे सरला तर तर पाठचे पण सैनिक डळमळतात. एक म्हणजे पुढे जायची मानसिक तयारी हवी, आणि जे आपण कष्ट करतो ना ते आनंदान केले ना तर या सगळ्याचं उत्तरच आहे ते, की त्याचा त्रास नाही होत आपल्याला. मी जर हे दुसऱ्यासाठी करते कष्ट, असं जर वा झालं असतं तर मला तो त्रास वाटला असता. आणि आपण चांगलं वागलं तर आपल्याला समोरची माणसं पण चांगली वाटतात. म्हणजे मला कुठलाही माणूस वाईट नाही भेटला आजपर्यंत, मी कोणाशीच वाईट वागत नाही. आणि मला भीती नाही आहे, तुला खरं सांगते, की मी कोणाचं वाईट केलं नाही, माझं कोण वाईट नाही करणार. माणसाला भीती का वाटते, अनसिक्युअर का होतो? आज आता मी एवढा प्रवास करते ना, मी नाही घाबरत, अजिबात नाही घाबरत मी. म्हणजे कधी पण प्रवास करते मी, रात्री करते. आणि परमे म्हणजे ह्याला अहंकार नाही म्हणायचं मला, अहंकार नाही आहे हा. म्हणजे मी thanks म्हणते युनिवर्सला आपल्या कामावर आपण जर विश्वास ठेवला ना तर नाही काय होत. आणि पैसा हा सर्वस्व नाही आहे माझ्या दृष्टिकोनातून. आज पैसा असेल नाही तर नसेल, सगळे दिवस मी बघितलेत, पण पैसा हे सर्वश्रेष्ठ नाही आहे सगळ्या, त्याच्यातून आनंद नाही मिळत आहे. पैसेवाला आनंदी आहे का? समाधान, आनंद शोधायला शिका. समाधान आणि आनंद. म्हणजे माझा सहकारी पण आनंदी हवा, हा त्यातला आमचा हे असतो की आत्ता आम्ही जर मुंबईत गे कुठेही राहायला गेलो किंवा कुठेही फिरायला जाऊ दे, अहमदाबादला जाऊ दे, कुठेही जाऊ दे, तर आम माझा जो ड्रायव्हर आहे ना, तो ड्रायव्हरच्या रूममध्ये कधीच झोपत नाही आमचा, तो आमच्यासोबत असतो. तो पण माणूसच आहे ना, त्याला माणूस म्हणून जगायला दिलं पाहिजे आपण. म्हणजे माझ्या लग्नाच्या आधीचे जे सहकारी आहेत ना आमच्या इथे, तर त्यांना मी भाऊजी म्हणून हाक मारते, मी कधीच नावानं नाही हाक मारत आहे. हां, हे आत्तासुद्धा हे नंतरचे आहेत. म्हणजे मगाशी मी म्हटलं ना, ही संजीवनी जी माझ्यासोबत आहे तिचे मिस्टर आहेत, पण त्यांना मी जावई म्हणून हाक मारते. हां, मी क किंवा ओ खुळे, अरे तुरे नाही कधी करत. मग हां, लहान असेल तर अरे तुरे करतो आपण, पण तो तो जो जावई आहे म्हणून तो त्यांचा सन्मान मी ठेवते कायम, राहिला पाहिजे तो.
व्यवसायाच्या वाटचालीत जे मदतीचे हात लागतात त्यांना विसरून चालत नाही. भूमी पॉटरी आणि क्ले स्टेशनच्या यशस्वी वाटचालीत असेच काही पडद्यामागची मंडळी देखील आहेत.
त्याचं श्रेय खरं म्हणशील ना तर माझ्या वडिलांना जातं पहिलं, की ज्यांनी मला जन्मापासून व्यवसाय शिकवला आहे, माझ्या वडिलांनी. चार बहिणी असल्यामुळे मी मोठी होते, कुटुंबाची जबाबदारी होती थोडीशी माझ्यावर. त्यांचा जो कॉन्ट्रॅक्टचा व्यवसाय होता तर तिथे मला ते न्यायचे, म्हणजे मुलाप्रमाणे वागणूक द्यायचे. लग्न झाल्यानंतर माझे सासरे त्याच्यात आले. सासऱ्यांनी मला संपूर्ण दुकान त्यांचं ताब्यात दिलं, किराणा मालाचं होतं, की हे तू चालव म्हणून. त्याच्यानंतर माझ्या नवऱ्याचा येतो, मिस्टरांचा येतो, की त्यांनी कृपा ताब्यात दिलं. आणि त्याच्यानंतर अनावधान सगळे पुरुषच आहेत माझ्या आयुष्यात. तशा त्याच्यानंतर माझे मुलगे, त्यांनी पण मला कधी रोखलं नाही आहे या.
जाता जाता रसिका दळी यांनी एक मजेशीर किस्सा सांगितलाय, तो नक्की ऐका.
हो, म्हणजे तुला गंमत सांगायचं म्हणजे माझी आजी आहे ना, आईची आई माझ्या, ती किराणा मालाचं दुकान सांभाळायची, मोठं किराणा मालाचं दुकान होतं. आणि तिचे गुण माझ्यात आलेत सगळे, तिच्या मुलींच्यात नाही गेले. हे जीन्स कसे येतात त्याचं सांगते. तिला जर हिशोब सांगितलास, ते सगळ्या तरुण पिढीन घेण्यासारखं आहे. तिला जर तुम्ही किराणा मालाचा हिशोब सांगितला ना, आणि तू गेलास, एक यादी केलीस, यादी म्हणजे तेव्हा यादी नव्हती, ती अशिक्षित होती, लिहिता येत नव्हतं, पण ती आकडेमोड करायची व्यवस्थित.
पण तू आलास एक तासाभरात आणि माझं हे चुकलं आहे, तिला माई म्हणायचे, माई हे तुमचं हे चुकलं आहे यादी, मला पैसे तुम्ही कमी घेतलेत तुम्ही किंवा जास्ती घेतलेत माझे. तर ती उलट्या दिशेने पण यादी सांगायची, तू हे घेतलंस ह्याचे पैसे एवढे, ह्याचे पैसे एवढे, ह्याचे पैसे एवढे. हे वयाच्या पंच्याहत्तर ऐंशीपर्यंत सांगत होती ती.
तर या होत्या आपल्यासोबत रसिका दळी. रसिका दळी यांच्या प्रवासातून आपण काय शिकलात हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला प्रेरणा मिळाली असेल तर ही प्रेरणा शेअर करून इतरांपर्यंत पोहोचवा.